या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या निफाडमधून पाहत आहोत. नाशिकच्या निफाडमध्ये देवगाव व रानवड परिसरात एकाच वेळी दोन बिबटे वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाले आहे. देवगाव परिसरात काही दिवसांपूर्वीच शाळेजवळ बिबट्या जेरबंद करण्यात आला होता. या बिबट्याच्या दहशतीमुळे विद्यार्थ्यांनी शाळा बंद केली होती व रास्ता रोको आंदोलन देखील केले होते. एका सप्ताहात पुन्हा दुसऱ्यांदा याच परिसरामध्ये दुसरा बिबट्या देखील जेरबंद झाल्यानं नागरिकांनी काही अंशी सुटकेचा निश्वास टाकला आहे. दुसरीकडे निफाड तालुक्यातीलच रानवडमध्ये देखील दुसरा बिबट्या जेरबंद करण्यात आला असून निफाड तालुक्याला आता बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्याची मागणी नागरिक करत आहेत. या मागणीकडे आता वन विभाग कसं लक्ष देतं आणि बिबट्याची संख्या कशी नियंत्रित करते हे पाहावं लागणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, निफाड. रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या व 42 दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या 650हून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव, 9325813352 व प्राजक्ता जाधव, 9579625908.